नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण DEFAULT फ्रेम आणि CUSTOM फ्रेममधला फरक जाणून घेणार आहोत. फ्रेम म्हणजे नेमके काय हे जाणून घ्यायसाठी मी एक पोस्ट ओपन करतोय. फ्रेम म्हणजे नेमकी तुमच्या नावाच्या खालच्या पूर्ण डिझाईन्स, त्याला आपण पट्टी फ्रेमसुद्धा म्हणू शकतो. जसे की तुम्हाला स्क्रीनवर फ्री फ्रेमच्या पुढे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर, ह्या 5 फ्रेम तुम्हाला दिसल्या. ह्या सगळ्या DEFAULT फ्रेम आहेत. याला आपण DEFAULT पट्टी फ्रेम म्हणतो. त्याच्यासोबतच फ्री फ्रेमच्या खाली पेड फ्रेम म्हणून एक ऑप्शन आहे. त्याच्या पुढे 1 नंबरवर मी क्लिक केल्यास तुम्हाला परत तुमची एक दुसऱ्या प्रकारची DEFAULT फ्रेम दिसेल. 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर. तुम्ही ह्या सगळ्या फ्रेम्स तुमच्या स्वतःच्या अकाउंटमध्ये बघू शकता. तुम्हाला 1 पासून 25 नंबरपर्यंत तुम्हाला ज्या फ्रेम दिसतील त्याला आपण DEFAULT फ्रेम म्हणतो. ठीक आहे, ह्या झाल्या DEFAULT फ्रेम. या DEFAULT फ्रेममध्ये तुम्हाला काही बदल करायचे असल्यास तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमधूनच बदल करू शकता, म्हणजे एडिट करू शकता. या संदर्भातला एक व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. आपल्या जुन्या प्रोफाईलला एडिट कसे करायचे किंवा बदल कसा करायचा या संदर्भात तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ह्या झाल्या आपल्या DEFAULT फ्रेम. ठीक आहे, आता कस्टमाइज फ्रेम म्हणजे काय, तर बघा मी 26 नंबरच्या फ्रेमला क्लिक केला आहे. 26 नंबरच्या फ्रेमला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला देवेंद्र बेले, शहर अध्यक्ष, विदर्भ किसान मजदूर काँग्रेस चंद्रपूर यांची पूर्ण प्रोफाईल आलेली आहे. मी 27 नंबरच्या फ्रेमला क्लिक करतो. जयेंद्र भालचंद्र भोसकर यांची तुम्हाला फ्रेम दिसत आहे. मी 28 नंबरची फ्रेम क्लिक केली, मी 29 नंबरची फ्रेम क्लिक केली, मी 30 नंबरची फ्रेम क्लिक केली. ह्या सगळ्या तुम्हाला ज्या डिझाईन दिसत आहेत ह्या सगळ्या डिझाईन्स म्हणजे ह्या सगळ्या पट्टी फ्रेम म्हणजे कस्टमाइज केलेल्या फ्रेम. कस्टमाइज केलेल्या फ्रेममध्ये तुम्ही म्हणाल तसा प्रोटोकॉल, तुम्ही म्हणाल तसा तुमचा फोटो, तुम्ही म्हणाल तसा तुमचा फॉन्टचा कलर, तेवढा त्याचा साईज, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सेट करून देऊ. म्हणजे कस्टमायझेशन म्हणजे डिझायनरनी तुमच्यासाठी केलेलं स्पेशल काम. तर कस्टमाइज पोस्ट कशा असतात ह्या तुम्हाला मी दाखवल्या. कस्टमाइज पोस्टमध्ये आपण वाटेल तेवढा मोठा प्रोटोकॉल टाकू शकतो. DEFAULT फ्रेममध्ये आपण 8 फोटोपर्यंतचा प्रोटोकॉल टाकू शकतो. तर DEFAULT फ्रेम आणि कस्टमाइज फ्रेममधला फरक मला असं वाटते तुम्हाला कळला असेलच. तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास प्लीज तुम्ही आम्हाला आमच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करू शकता. धन्यवाद.